आपण थोडी वेळ प्रभूची स्तुती करूया. हालेलुया. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. सिस्टरांनी आज तुम्हाला विशेष प्रकारे समजावून दिलं आशीर्वादाबद्दल. हालेलुया. म्हणून मी तुम्हाला एक खास आशीर्वाद देतो, हात जोडून स्वीकार करा. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पिता परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा सर्वांना लाभो. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुमच्यामध्ये खरोखर ज्या ज्या लोकांना हात वर करताना दुखायचा, ते सगळे लोक थोडासा प्रयत्न करत आपले हात वर करायला आता प्रयत्न करा. हात वर करताना ज्या लोकांना हाताचं दुखणे असायचं, ते सगळे लोक आता प्रयत्न करून हात वर करा. हालेलुया. सर्व लोक नाही, ज्यांना दुखणे आहे ते. हालेलुया. हात खाली करा. Praise the Lord.
Praise the Lord.
पहिलेपेक्षा आता एकदम फरक आलेला आहे असे अनुभव आले लोक जरा हात वर करा. पहिलेपेक्षा एकदम फरक आलेला आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आपण जेव्हा पवित्र ग्रंथामधून जात आहे, एकाला मिळणाऱ्या आशीर्वादाच्या पाठीमागे त्या व्यक्तीसाठी कोणतरी जे दुःख सहन केलेलं आहे त्याचा फळ आहे, हे सत्य आपल्याला दिसून येत आहे. आपण ध्यानात घ्यायचं. हालेलुया.
हालेलुया.
तुम्ही जितके लोकांनी दुःख सहन केलेलं आहे त्याचे फळ तुमच्या मुलांना, तुमच्या भावंडांना, तुमच्या कुटुंबाला. हालेलुया. आम्ही फादर सिस्टर वगैरे जे दुःख सहनातून जातो त्याचा परिणाम प्रार्थनेत जमणारे सगळे लोकांना तसा प्रकारे अनेकांपर्यंत कृपा पुरवणारा मार्ग आहे दुःख सहन. Praise the Lord. Hallelujah. तुम्ही रस्त्यावरून जाताना अनेकांच्या गाडीमध्ये वर गाडीच्या पाठीमागे पुढे वर लिहून ठेवलेलं तुम्ही पाहिलं असेल, पप्पाचा पुण्य आहे. काही दिवसापूर्वी कोणतरी लिहिलेलं वाचलं, मामाचा पुण्य आहे. Praise the Lord. Hallelujah. कदाचित मामानी पैसा वर दिला असेल विकत घ्यायला. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, आई बाबांनी जे दुःख सहन केलेलं आहे देवाच्या आठवणीमध्ये, देवाच्या स्मरणार्थ जे दुःख सहन केलेलं आहे ते आहे मुलांच्या संमती. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. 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 धन्यवाद येशू. तुम्ही असं एक म्हण ऐकलं असेल. हालेलुया. काही लोक नवऱ्याला मूर्खा म्हणून हाक मारणार आणि मूर्खाचा बायको म्हणून घरी जीवन राहणार. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. काही शहाणी बायका नवऱ्याला राजा म्हणून हाक मारणार आणि ती घरी कोण म्हणून राहणार?
राणीसारखा ती जगणार. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. तुम्हाला राणी बनायचं असेल तर काय करायचं? नवऱ्याला राजा म्हणून का. Hallelujah, hallelujah. फक्त तेवढ्या एकच गोष्टीसाठी नाही, आयुष्यभरात अनेक गोष्टीमध्ये हे सर्व लागू आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. इफिसीकरांस लिहिलेले पत्र, तिसरा अध्यायातील 13वं वचन.
म्हणून मी विनंती करीतो की तुम्हा प्रीत्यर्थ मला होणाऱ्या क्लेशामुळे तुम्ही खचू नये. ते तुम्हास भूषणावह आहे.
Hallelujah, hallelujah. तुमच्या प्रीत्यर्थ मी ज्या दुःख सहनातून जात आहे, हालेलुया, त्या माझ्या दुःख सहनाबद्दल तुम्ही कोणी वाईट वाटून घ्यायचं नाही. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. कारण माझ्या दुःख सहनाद्वारेच तुम्हाला आशीर्वाद मिळणार. Praise the Lord. Hallelujah. मम्मीला त्रास होत आहे म्हणून मम्मी डोकं फोडून घेऊ शकताय. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. तुमच्या जीवनामध्ये एक दुःख सहन आला, त्यातील एक प्रकार आहे घरातील कोणतरी मरण पावला. कोणाचाही मरण कोणालाही गोड वाटणारी गोष्ट नाही. कोणीही बलाने मरण डोक्यावर ओढून घ्यायचं नाही. हालेलुया. गेल्या रिट्रीटमध्ये युट्यूबमध्ये बघितलेल्या लोकांनी बघितलं असेल. हालेलुया. तंबाखू, बाकी एक एक गोष्टी आहेत जी आहे ते मी मोबाईलच्या समोर पकडून तुम्हाला दाखवून दिलं की, हालेलुया, ज्यांनी हे तयार केलं त्या फॅक्टरीने लिहून ठेवलेलं आहे, जे कोणी हे खात आहे ते त्यांच्या जीवनाला नाशाचं कारण आहे. हालेलुया. असे पण लिहून ठेवलेलं आहे, हे खाणारा पटकन मरणार. हालेलुया. अकाल मरणाचा कारण होणार म्हणून लिहून ठेवलेल्या वस्तू आपल्या हातात देत आहे, तरी आपण खातो. हालेलुया. त्याचा जबाबदार कोण आहे? मीच आहे. हालेलुया. माझ्या मरणाचं कारण कोण आहे? मीच आहे. हालेलुया. माझ्या मुलांना बघायला पप्पा घरी नाही, पाठीमागचे कारण कोण आहे? मीच आहे. हालेलुया. अनेक लोकांनी मला विचारलेले एक प्रश्न आहे, फादर, सर्व सोडायची इच्छा आहे, काय करू?
Hallelujah. Praise the Lord. सोडायला इच्छा असलेल्या लोकांना, हालेलुया, तुम्ही एखाद्या दवाखान्यामध्ये गेला तर डॉक्टर तुम्हाला सांगणार, हालेलुया, पहिले काम काउन्सिलिंगला जाऊ शकताय, सायकॅट्रिक काउन्सिलिंग. तिकडे अनेक चक्कर मारल्यानंतर त्यांच्या सल्लाने एखाद्या वेळी थोडासा तुमच्या या वाईट सवय कमी होऊ शकताय. हालेलुया. अजून कमी नाही झालं तर तुम्हाला सल्ला देणारे लोक सांगणार, रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये पाठवा. रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणजे काय आहे? हालेलुया. तुमच्यासारखा सवय असलेली अनेक लोकांना त्या ठिकाणी गोळा करून ठेवत आहे. हालेलुया. सर्वांना एकत्र खायला देणार, प्यायला देणार, पहिलं दारू नाही बाकी. हालेलुया. आणि तुम्हाला तिकडे सांभाळून ठेवणार. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. एवढं मात्र की काही ठिकाणी 20,000, काही ठिकाणी 30,000, काही ठिकाणी 50,000, काही ठिकाणी 60-90 हजार पर्यंत वगैरे महिन्याला तिकडे द्यावं लागते. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. या सर्व गोष्टीतून एक कॅथोलिक माणूस जायची गरज आहे का? कॅथोलिक लेकरांना ख्रिस्त मंडळीच्या परंपरामध्ये आपल्याला शिकवण्यात आलेली गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. दुसऱ्या शतकामध्ये, पहिले शतक म्हणजे AD 1 पासून 100 पर्यंत. हालेलुया. दुसरा शतक म्हणजे 100 पासून 200 पर्यंत असलेले का. हालेलुया. या दुसऱ्या शतकामध्ये जगलेल्या Father of the Church, hallelujah, ख्रिस्त मंडळीचा वडीलधार व्यक्ती म्हणून ख्रिस्त मंडळीने जागा दिलेले अनेक संत फादर लोक आहेत. हालेलुया. त्यातील एक फादर आहे टर्टुलियन. हालेलुया. त्यांच्या शिकवणीप्रमाणे असे आहे, ख्रिस्ती बांधव सकाळी उठताना क्रुसाचे खूण करावं. हालेलुया. Praise the Lord. क्रुसाचे खूण करा. तुम्ही सकाळी आंघोळ करायला जाताना क्रुसाचे खूण करणे.
आंघोळ झाल्यावर कपडे बदलायच्या वेळी क्रुसाचे खुण करणे. हालेलुया. तुम्ही जेवायला बसता आहे, त्या ठिकाणी क्रुसाचे खुण करणे. Hallelujah. Praise the Lord. घरातून बाहेर पडताना क्रुसाचे खुण करणे. हालेलुया. घराकडे परत येताना क्रुसाचे खुण करणे. हालेलुया. महत्वाच्या कुठल्याही एखाद्या ठिकाणी तुम्ही पोहोचले, तिथे तुम्ही क्रुसाचे खुण करणे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Tertullian नावाचा जे चर्च फादर आहे, त्यांच्या म्हणणे असे आहे, हे तुझ्या विश्वास घोषित करण्याचा भाग आहे. जे कोणी क्रुसाचे खुण करत आहे, तो त्याचा विश्वास घोषित करत आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. यहेज्केल पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही विशेष कपडामध्ये गुंडाळलेले लोक आहात. हालेलुया. आणि या यहेज्केल ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही तारणाचा चिन्ह धारण करणे. ते एकतर टी नाहीतर एक्स अशा प्रकारचा त्या काळामध्ये खुण करायचा. हालेलुया. यहेज्केल ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही हे खुण स्वीकार करा. Hallelujah. Hallelujah. धन्यवाद येशू. प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये परत या खुणाविषयी लिहिलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. सर्व प्रकारच्या वाईटाच्या आहारी जाण्याच्या गोष्टीपासून तुम्ही स्वतःला वाचवणार, तुमच्या मुलांना वाचवणार, तुमच्या कुटुंबाला वाचवणार. तुम्ही मोठा काही करायची गरज नाही, ही छोटीशी गोष्ट करा, क्रुसाच्या खुणा. आता तुमच्यामध्ये काही लोकांना जिथे माझा हात आहे तिकडे मणक्याच्या भागामध्ये गॅप पडलेले कोण कोण आहेत? Praise the Lord. मणक्याचा हे जे गॅप आहे ते परमेश्वर आता काही लोकांचा भरून देत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांना कमरेच्या भागामध्ये त्रास आहे. ज्यांना कमरेच्या भागामध्ये त्रास आहे त्यांना कमरेच्या भागातील त्रासामध्ये पवित्र आत्मा आता कार्य करत आहे आणि बरेपणा देत आहे.
आता ज्या ज्या लोकांनी हात वर केले होते, ज्यांनी हात वर केलं नाही ते लोक पण उभं राहून एकदा आता वाकून वगैरे बघा, तुम्हाला काही फरक जाणवत आहे का म्हणून. हालेलुया. कमरेचा त्रास असलेले लोक, कमरेचा त्रास असलेले लोक, हालेलुया, दुखायला लागलं तर तेव्हा तुम्ही परत परत वाकायला जायचं नाही. Hallelujah, hallelujah. जोरात दुखायला लागलं तर वाकायचं नाही. नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. फरक जाणवत आहे ते लोक जरा हात वर करा. त्यांना फरक जाणवत आहे. 1, 2, 3, 4, 5. हालेलुया. 6, 7, 8. हालेलुया. आपण टाळ्या वाजवून जोरात. Hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. ही कमरेचा मणक्याचा त्रासामुळे काही लोकांना पायावर त्रास होत आहे. Praise the Lord. तुमच्यामध्ये कोणाला तरी एका पायाला खूपच त्रास होता, ते पायाचा त्रास होता अशा लोक आता उभं राहून ते त्रास आहे का म्हणून बघा. काही लोकांच्या पायाचा दुखणे येशूने मुळात काढून टाकलेलं आहे. पायातील दुखणे बरं झालं तर, हालेलुया, बरं झालं तर हात वर करत तुमच्या साक्ष देऊ शकताय. हालेलुया. धन्यवाद येशू. परम पवित्र संस्काराला, परम पवित्र संस्काराला पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्यांचे गौरव असो. हालेलुया. पोटामध्ये, घशामध्ये, डोळ्याच्या संबंधामध्ये, कानाच्या संबंधामध्ये, डोक्याच्या संबंधामध्ये वगैरे त्रास असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोकांना दाताच्या संबंधामध्ये त्रास आहे, ते दाताचा त्रास असलेल्या लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. Hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये काही लोक वारंवार मोहात पडतात, भयंकर मोहात पडतात. हालेलुया.
हे तुम्ही शैतानाच्या हातामध्ये सापडल्यामुळे तुम्हाला हे त्रास होत आहे. पवित्र आत्मा तुम्हाला त्या परिस्थितीतून वाचवत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांना सांधे दुखणे, संधिवाताचा त्रास होत आहे. ज्या लोकांना सांधे दुखणे, संधिवाताचा त्रास होत आहे, त्यातील काही लोक येशूच्या कृपेने आता 100% बरे झालेले आहे. हालेलुया. हालेलुया. काही लोकांना लघवीच्या संबंधामध्ये त्रास तक्रार आहे. उदाहरणासाठी बोललं तर, हालेलुया, कधी पण लघवीला जायला वाटते आणि लघवीचा कंट्रोलच राहत नाही. हालेलुया. असा प्रकारचा त्रासातून जाणाऱ्या काही लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. Hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये काही लोकांच्या घरातील काही कागदपत्राच्या वर जे काम आहे ते अधुरे राहिलेलं आहे. Praise the Lord. एखाद्या वेळी काही कागद सापडत नाही, एखाद्या वेळी त्या संबंधामध्ये काहीतरी गोंधळ चालू आहे, भांडण चालू आहे. हालेलुया. काही गोष्टींचा काही पत्ता भेटत नाही. हालेलुया. पवित्र आत्मा परमेश्वर या सर्व परिस्थितीमध्ये अनेक लोकांना सुटका आणि आशीर्वाद देतो. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. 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 आता आपण हात जोडूया आणि एक आशीर्वाद स्वीकार करूया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.